तर नमस्कार मंडळी, आशूच्या आयुष्यात आणि ह्या मजेदार ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आता आम्ही चाललोय कॉलेजला एक्झाम द्यायला. जसं की आज आहे गणपती बाप्पाचा वाढदिवस. Uncle, good morning. आणि आता मला विनय घ्यायला येतोय. आपले ड्रायव्हर्स यायला पाहिजेत टायमावरती, पण हे लोक येत नाही आहे. आता यांचे पैसे कापणार मी. मग भेटू डायरेक्ट कॉलेजला. आता सीट गेला होता का? आता फोन त्या बॅगेत होता आणि आम्ही ना सुरू होतो. आता बोलतो तुम्ही मस्ती करू नका, तुमच्यावरतीच नाव येणार. आणि आता आम्ही आलो स्वामींच्या मठात, कारण की आज गुरुवारी म्हणून ह्यांना मी पण सवय लावली, दरवेळी गुरुवारी यायचं. एकीने मला लावलं, आता मी ह्यांना लावलंय, दर गुरुवारी यायचं मठात. आता आलो इथंच गणपती बाप्पा बसलाय आणि बघू शकतात किती सुंदर मूर्ती आहे. काय आता आमचं दर्शन वगैरे होऊन आता आम्ही चाललोय बदलापूरच्या राजाला. तिथं आरती राहा आणि तिथं आरती आहे, तर तिथं जायचंय. मग तिथं जातो आम्ही, मग तिथं भेटतो तुम्हाला. आणि आता आलोय गणपती बाप्पाच्या मंदिरात आमच्या एरियातला. आणि कसं आहे, मग आता पाय पडून भेटतो. तर गायस, आम्ही दर्शन वगैरे करून आता आम्ही निघालो घरी जायला. आता घरी जाऊन फटाफट देवाची पूजा होतो, मग करणार आहे रे शूट. मग काय किती तेव्हा भेटू. आता आम्ही बसलोय खायला, खायला बसलोय भाई चपाती. मी आणि अथर्व भाई बसतोय. तुम्ही सानी केले ब्लॉग बघत बघत.
हा बघा, हा बाहेर गेला कशासाठी काय माहिती, पण स्वतःला लॉक केलंय. दिसतंय का?
तुळशीवरची इथं.
टिवणी टिवणी खोलू का?
हाँ मालती, आप दोनों बाहर क्या कर रही हो? चलो अंदर. हाँ, आज
बघ असं.
तो गेल तू त्यांना बोल तोंडावरती बस.
सेठ ने लास्ट में बची थोड़ी चाउमीन पैक करके दे दी तो घर ले आया.
तीनों दुकान के अंदर आते हैं.
तोंडावरती बस. तो येईल तो.
कुछ देर में मालती प्लेट में चाउमीन डालकर लेकर आती है.
टोईंग टोईंग.
तभी चिंटू जीभ चटपटाते हुए, हाँ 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 मम्मी, ये चाउमीन देखने में कितनी चटपटी सी लग रही है और क्या.
बघ कसं काय. चला पुढचा ब्लॉग असेल कंटिन्यू करू. चला बाय.
तर गाईज, आता आम्ही आलोय सुजलच्या इथं आणि तेव्हा कशी आहे लाईट?
बोल ना.
लाईट माईक तो माहिती आहे माईकची प्राइस किती आहे?
हा, काय माहिती, 2-3 हजार असेल.
अरे बंद, 9,500 आहे.
का?
गुगल हा बघ, 9,500चा माईक आहे.
ओ माईक.
हा माईक.
बापरे.
लाईट तर 1500चे, 1500 2000ची लाईट आहे गाईस.
बोल ना.
वा, कसा मजबूत खर्च आहे. तेव्हा तुम्हाला मी लाईट दाखवतो कशी लाईट.
बाई ना ना. अजून एक केली मी पूर्ण एडिट.
टिक टिक टाक टिक टिक टाक टिक टिक टाक टिक टिक टाक.
अजून एक केली मी एडिट, तर दाखवतो भेटल्यावर आता.
कशी आहे? ही खूप कमी आहे रे.
हा.
रेड लाईट. निरी परी पिरी पिरी कमरे में बंद है, मुझे नादिया पसंद है नादिया.
चालेल. चांगली गोष्ट आहे.
मेरी सोनी सुने नहीं मेरी गब्बू. मग भेटत असू जर आलो होती. आता आम्ही आलो जत्रेला शूट मध्ये आणि कसं आहे, direct one shot on the spot गाणं भाई. क्वालिटी कसं आहे भाईची क्वालिटी. एडिटर आहे भाई आमचा, नाव पण शुभम एडिटर सेव्ह केलंय. कसं आहे भाई? मग भेटू डायरेक्ट शूटला गाईस. मग मोन्या ठेव गेले. आता आम्ही आरतीला होतो आणि आता आरती आहे आणि कसं आहे प्रसादम. पोटी प्रेम. इकडे लक्ष ठेवशील का? हा, इकडे लक्ष ठेवशील का? जय देव जय जय. हरे राम हरे राम राम मोरया रे.
मोरया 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 रे मोरया रे मोरया. नाव बघा, आयडीचं नाव काय?
पार्थ भोजपुरी डॉन.
ऐकलं बोलत रे. तुझ्या आयडीचं नाव काय आहे?
आयुष 3112.
अरे असंच बोलतो ना, आयुष, आयुष भोजपुरी डॉन. ए गाडगे, तुझं काय चालू आहे? आम्ही ना जत्रेत आलो भाई, काय क्रेजच नाही भाई, पब्लिकच नाही जत्रेमध्ये. बदलापूरकर, what happen bro? काय आकाश पाळणा ना भाई, खतरनाक. हे चल जाऊ, चल. Let's go guys. मला उद्या ना एक साठी बाउल पाहिजे आणि आता हे लोक आम्हाला बाउल देतात आणि एक बाउल घेतला आता आम्ही. बाय, पैसे घेतात तर घे भाई, मी तुला खरं सांगतोय, घे.
नाही रे, घेऊन जातो.
Thank you, thank you. आता इथं आलोय आणि हे घेतले ट्रिपल चॉकलेट लार्ज. अमीर आहे, आम्ही सगळे गरीब आहेत. हे बघा, कसं आहे गाईस? मारे गरम गरम असेल म्हणून मी हाडू हात लावला. हे थांब ना, थांब ना, तुला सगळेच समज.
आणि
गायज, आम्ही ना प्रथम आपण लुटलं. प्रथम मला प्रथमने पण एक बाउल घेतला. आम्ही दोन दोन बाउल खाल्ले मी. आणि मग तिथून मी आता घरी आलो. आता मी जेवतो थोडंसं आणि मग भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये. Thank you sir watching, bye. आणि आम्ही आज घेतला VIP दर्शन. हां, तसं आम्हाला VIP दर्शन असेल, कारण की तिथं माझा मित्र आरम आहे, तर तो मला VIP दर्शन, आरती सगळं देतो भाई, सगळं. मग भेटू मग उद्याच्या ब्लॉगमध्ये. Thank you sir watching, bye.
हारों में हाँ थोड़ा पापी, मैं गाली देता काफी, पर जिंदगी में बढ़ने के लिए कभी न चाटी.